औंढा नागनाथ पंचायत समिती गणनिहाय आरक्षण सोडत मंजुषा मुथा उपजिल्हाधिकारी यांची उपस्थिती. पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणूक गणनिहाय आरक्षण सोडत कार्यक्रम सोमवारी दिनांक 13 रोजी सकाळी 11 वाजता औंढा नागनाथ पंचायत समिती सदस्यपदाच्या आरक्षणाची सोडत माननीय नियंत्रण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी मंजुषा मुथा यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलमधील सभागृहामध्ये करण्यात आली. आरक्षण सोडती प्रसंगी प्राधिकृत अधिकारी तथा तहसीलदार हरीश गाडे, निवडणूक नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, महसूल नायब तहसीलदार प्रवीण ऋषी, नायब तहसीलदार अनिता कोलगणे हे होते. आरक्षण सोडत कार्यक्रम प्रसंगी मल्हारी क्षीरसागर, श्रीकृष्ण दराडे, इम्रान पठाण, उमाकांत मुळे, नितीश कुलकर्णी, विनोद घोडके, शेख सलीम, विनोद साळवे, कैलास जाधव, नामदेव गोणे यांनी परिश्रम घेतले. औंढा पंचायत समिती गणनिहाय आरक्षण सोडत कार्यक्रम प्रसंगी तहसील सभागृहामध्ये लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ उपस्थित होते. गणनिहाय आरक्षण सोडत चिठ्ठीद्वारे काढण्यात आले. यावेळी आरक्षण चिठ्ठ्या या आदिती रमेश फोपसे या मुलीच्या हस्ते काढण्यात आल्या. औंढा नागनाथ तालुका पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय आरक्षण लाख जलालदाभा, भोसी, दौडगाव सर्वसाधारण महिला, असोलातर्फे औंढा अनुसूचित जाती महिला, पिंपळदरीतर्फे नांदापूर, असोलातर्फे लाख अनुसूचित जमाती महिला, सेंदुरसना, जवळा बाजार नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, येहळेगाव सोळंके, माथा, आजरसोंडा, पुरजळ, शिरडशहापूर सर्वसाधारण, रुपूर अनुसूचित जाती, सिद्धेश्वर अनुसूचित जमाती, येडूर, उखळी नागरिकांचा मागास प्रवर्ग असे गणनिहाय हे आरक्षण आहेत. News 7 maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.